दैनिक लोकप्रधानचे संघर्ष नायक संपादक अयाज शेख यांच्या वाढदिवसानिमित्त विशेष लेख. वृत्तपत्राच्या संघर्षमय जीवनात एका दैनिकाचं संपादक होणं म्हणजे सुळावरची पोळी. दैनिक वृत्तपत्र चालवणं एड्या गबाळ्याचं काम नाही. त्यासाठी मनुष्यबळ, अर्थबळ, राजकीय, सामाजिक, शैक्षणिक, सांस्कृतिक माहितींची गरज असते. त्याचबरोबर दांडगा जनसंपर्क देखील लागतो. सोशल मीडियाच्या जीवघेण्या स्पर्धेमध्ये वृत्तपत्र चालवणं सोपं काम नाही. वृत्तपत्र केवळ वसाच नव्हे तर सामाजिक बांधिलकी म्हणून गेल्या अनेक वर्षापासून दैनिक लोकप्रधानने आपली भूमिका बजावली आहे. वादळातला दीपस्तंभाप्रमाणे दैनिक लोकप्रधाननं आपली लोकप्रियता टिकवून ठेवलेली आहे. वृत्तपत्रातील स्पर्धेनं हल्ली पत्रकारितेमध्ये काहूर माजवलं असून संपादक अयाज शेख यांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीत दैनिक लोकप्रधान वृत्तपत्र चालवून समाजापुढे एक आदर्श निर्माण केलाय. त्याचबरोबर दैनिक लोकप्रधानचा आगळा वेगळा प्रचंड असा वाचक देखील निर्माण केलाय. कोणताही अनुभव नसताना केवळ आणि केवळ समाजातील रंजले गांजले लोकांना न्याय मिळवून देण्यासाठी दैनिक लोकप्रधाननं आजपर्यंत कंबर कसली असून अनेकांना न्याय मिळवून दिलाय. संघर्ष नायक संपादक अयाज शेख यांनी पत्रकारिता एक वसा, चळवळ, ध्यास समजून वंचित, पीडित, अन्यायग्रस्त, अत्याचारग्रस्त लोकांच्या मूलभूत हक्कासाठी आपली पत्रकारिता पणाला लावली असून संपादक अयाज शेख हे निरपेक्ष, निर्भीड आणि सडेतोड व्यक्तिमत्व असून जनतेच्या हक्कासाठी, न्यायासाठी दैनिक लोकप्रधाननं कधीच तडजोड केलेली नाही. दैनिक लोकप्रधान वृत्तपत्राची खासियत वेगळीच असून आपल्या आगळ्या ठसकेबाज लेखणीनं अनेक भ्रष्ट अधिकाऱ्यांना घायाळ केलाय. सोलापूर शहरासह संपूर्ण महाराष्ट्रामध्ये दैनिक लोकप्रधान वृत्तपत्र चर्चेत असून वाचकांच्या उदंड प्रतिसादानं दैनिक लोकप्रधानची वाटचाल देखील आज दमदार सुरू आहे. अत्यंत कठीण परिस्थितीतून दैनिक लोकप्रधाननं आपली प्रतिष्ठा जपली असून समाजातील घटकाच्या प्रगतीसाठी, उन्नतीसाठी, भल्यासाठी लोकप्रधाननं आपली धारदार लेखणीची आग कधीच विझू दिली नाही. अनेक संकट अंगावर झेलत दैनिक लोकप्रधान वृत्तपत्रानं आगेकूच केली असून संकटाचा सामना कसा करायचा हे संघर्ष नायक संपादक अयाज शेख यांना चांगलंच ठाऊक आहे. वृत्तपत्राचा संपादक म्हणून अयाज शेख यांचा दरारा, दबदबा आज देखील कायम ठेवण्यात त्यांना यश आहे. पत्रकारांच्या लढ्यात अयाज शेख यांनी नेहमीच आक्रमक भूमिका बजावली. पत्रकारांच्या अडचणीत धावून येणारा अशा युवा संघर्षनायक संपादक अयाज शेख यांना वाढदिवसाच्या लाख लाख शुभेच्छा.
दैनिक लोकप्रधानची यशस्वी घौडदौड व ज्योत कायमस्वरूपी अखंडपणे सुरू राहील अशी अपेक्षा बाळगतो. यशवंत पवार, प्रदेशाध्यक्ष, पत्रकार समिती, महाराष्ट्र.